हो, आपण मॅम आतापर्यंत वरळी, इवन लालबाग, परळ आणि गिरगावला सुद्धा आलेलो आहोत आणि आता आपण आलेलो आहोत गिरगावचा गणराज. सगळ्यात आधी NavaRashtraकडून तुमचं सगळ्यात आधी स्वागत असो. गणपती बाप्पा मोरया असं म्हणेन.
धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
काय सांगाल गिरगावचा गणराज? मला ह्या मंडळाचा इतिहास ऐकायला आवडेल. कधी सुरुवात झाली, कितवं वर्ष आहे?
गेली 65 वर्षे आम्ही हा उत्सव साजरा करत आहोत आणि मोठ्या थाटामाटाने साजरा करत आहोत, तसेच पारंपरिक पद्धतीने साजरा करत आहोत. मंडळाच्या वतीने दरवर्षी खूप काही सांस्कृतिक कार्यक्रम तसेच जनजागृती सुद्धा केली जाते. लोकांना मदत म्हणून आम्ही सुद्धा भरपूर काही कार्य करतो. कोविडमध्ये सुद्धा आमच्या मंडळाने लोकांना घरपोच अन्न तसंच भाजीपाला पुरवला आहे आणि बरेच काही गोष्टी आम्ही केलेल्या आहेत कोविड मध्ये देखील. तर अशी ही सगळी आमची कार्यपद्धती आहे आणि आम्ही दरवर्षी साजरी करत असतो ती.
मी बघितलं मूर्तीकडे, खरं तर गिरगावचा गणराज ह्यावेळेला सुद्धा खूप सुंदर आणि भव्य अशी मूर्ती आहे आणि बाप्पाच्या प्रत्येक हातामध्ये काही ना काही मला वेगळा संदेश असा दिसतोय. म्हणजे खरं तर सगळी बाप्पांची रूपं दिसत आहेत.
हो,
मला ह्या मूर्तीबद्दल थोडक्यात ऐकायला आवडेल.
ही मूर्ती सिद्धेश दिगोळे यांनी बनवली आहे यावर्षी आणि ही कृष्ण रूपामध्ये आहे. तेव्हा त्याच्या हातामध्ये तुम्ही बघाल तर एका हातात बासुरी आहे, एका हातात शंखचक्र आहे. असा हा आमचा या वर्षीचा गणराय आहे. तर ही यावर्षी यंदा मंडळाने साकारलेली प्रतिकृती आहे गणपती बाप्पाची, जी कृष्ण रूपात आहे.
आता विसर्जन होत आहे, 10 दिवस बाप्पा आपल्यासोबत होता, 10 दिवस तुम्ही मंडळामध्ये होता सगळीजण, तर अशी कुठली आठवण आहे बाप्पाची जी आज सुद्धा लक्षात आहे?
हो, बघा, हे तर अशी गोष्ट आहे ना की आम्हाला असं वाटतच नाही की त्यांनी जावं, कारण खूप जास्ती मंडळातल्या सगळ्यांची अटॅचमेंट आहे गणपती बाप्पा बरोबर. तर आम्हाला अजिबात असं वाटत नाही की त्यांनी जावं, पण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्याला निरोप द्यावा लागतोय आजच्या दिवशी. तर खरं तर मन खूप भरून आलेलं आहे, पण जे आहे एवढे वर्ष जे कार्य चालू ठेवलेलं आहे ते असंच चालू राहणार आहे. त्यामुळे विसर्जन हे करावंच लागणार आहे. त्यामुळे जे आहे तसंच होणार, पण फार जड जड अंतःकरणाने निरोप आहे आमचा.
बाप्पाला निरोप आहे पण डोळ्यामध्ये पाणी सुद्धा जड मनात. काय यावर्षी बाप्पाकडे काय मागणं मागितलंय?
मागणं असं मागीन की आमच्या पूर्ण देशाला सुरक्षित ठेव, हेच एक मागणं आहे आमचं बाप्पाकडे. आम्हाला दुसरं काही नको, आमचा देश सुरक्षित असला तर आम्ही सगळे सुरक्षित राहू आणि हीच आमची बाप्पाचरणी प्रार्थना असेल.
तुम्हाला सगळ्यांना NavaRashtra आणि navabharatकडनं तुमच्या या मंडळाला सुद्धा शुभेच्छा देईन आणि एकदा शेवटी म्हणेन गणपती बाप्पा.
मोरया, गिरगावच्या गणराजाचा विजय असो.